रेशन दुकानांवरती आता साखर या ठिकाणी मिळणार आहे. तब्बल दीड वर्षानंतर पुन्हा अ, सरकारनं रेशन दुकानावरती या ठिकाणी साखर वितरित करण्याचा निर्णय या ठिकाणी घेतलेला पाहायला मिळतो आहे. महिन्याला एक किलो अ, अशी ही साखर या ठिकाणी मिळणार आहे आणि तब्बल वीस रुपये अ, किलो दरानं या ठिकाणी ही साखर अ, दिली जाणार आहे. अ, अंत्योदय रेशन कार्ड धारकांना ही साखर मिळणार आहे. गेल्या दीड वर्षापासून रेशन दुकानावरती या ठिकाणी साखरचं वितरण जे आहे ते या ठिकाणी बंद होतं. मात्र हा साखरेचा गोडवा पुन्हा एकदा अ, अ, रेशन अ, कार्डधारकांना या ठिकाणी अनुभवता येणार आहे. आणि खऱ्या अर्थानं जर बघितलं तर रत्नागिरी जिल्ह्यात अ, एकूण अ, तेरा गोदामामध्ये दोन हजार एकशे बहात्तर किलो क्विंटल साखर या ठिकाणी जमा झालेली पाहायला मिळते आहे. जिल्ह्यातील अडतीस हजार अंत्योदय रेशन कार्डधारकांना याचा लाभ मिळणार आहे. अ, त्यामुळे पुन्हा दीड वर्षानंतर या ठिकाणी अ, साखरेचा गोडवा जो आहे तो रेशन दा- कार्डधारकांना या ठिकाणी अनुभवता येणार आहे आणि त्यामुळं अ, रेशन कार्डधारक जे आहेत, खा- खास करून जे अंत्योदय कार्डधारक आहेत त्यांना या ठिकाणी सरकारनं दिलासा दिलेला पाहायला मिळतोय. कॅमेरामन समित गजनेसह मी मनोज लेले, T V nine Marathi, Ratnagiri.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात T V nine Marathi, एकमेव.